जर तुमचं वय साठ वर्षांपेक्षा जास्त असेल तर तुमची सकाळची सवयच तुमच्यासाठी स्ट्रोकचा शांत आणि लपलेला धोका ठरू शकते अनेक ज्येष्ठांना वाटतं की स्ट्रोक फक्त उच्च रक्तदाबामुळे किंवा कुटुंबात यांचा इतिहास असल्यामुळे होतो पण खरं कारण हे वेगळंच असू शकतं सकाळी तुम्ही काय पिता यावरही याचा मोठा परिणाम होतो डॉक्टरांचा इशारा आहे की काही सामान्य वाटणारी सकाळची पेय रक्तगाठी तयार करू शकतात अचानक रक्तदाब वाढवतात आणि मेंदूपर्यंत ऑक्सिजन पोहोचणं कमी करतात हे सगळं मिळून स्ट्रोक साठी एक गंभीर परिस्थिती तयार आणि खरी भीती म्हणजे या सवयी अगदी साधारण वाटतात काही वेळा तर आरोग्यासाठी चांगल्या वाटतात पण वयोवृद्ध शरीरासाठी त्या धोकादायक ठरतात या व्हिडिओमध्ये आपण अशी पाच सकाळची पेय पाहणार आहोत काही धोका वाढवणारी काही प्राण वाचवणारी जी थेट तुमच्या मेंदूवर रक्तवाहिन्यांवर आणि स्ट्रोकच्या शक्यतेवर परिणाम करतात तुम्हाला कळेल की कोणती पेय टाळायला हवी कोणती स्वीकारायला हवीत आणि एक अशी जी चूक आहे जी तुमच्या कोणी प्रिय व्यक्ती साठ वर्षांपेक्षा मोठा असेल तर हा व्हिडिओ दुर्लक्षित करणं धोकादायक ठरू शकता कारण सकाळी घेतलेला एक चुकीचा घोट तुमचं आयुष्यच बदलू शकतो म्हणूनच एक वही जवळ ठेवा शेवटपर्यंत बघा आणि उद्यापासून शहाण्या सवयींची सुरुवात करा साखर घातलेली थंड कॉफी थंड कॉफी ऐकायला अगदी साधी वाटते विशेषतः उन्हाळ्यात पण त्यात फ्लेवर्ड सिरप गोड क्रीम किंवा बाजारात मिळणाऱ्या तयार घातल्यावर ती एक धोकादायक बनते अनेक वृद्ध लोक सकाळी थंड कॉफी घेतात त्यात साखर आणि रेडीमेड क्रीम देखील घालतात कारण वाटतं की ती सौम्य जाग येण्यासाठी मदत करते पण खरं काय होतं रक्तातील साखर झपाट्याने वाढते रक्तवाहिन्या अंकुचन पावतात आणि हृदयावर ताण येतो संशोधन सांगते की साखर आणि कॅफिन एकत्र घेतल्यावर रक्त घट्ट होतं आणि रक्तदाब चटकन वाढतो विशेषतः सकाळच्या पहिल्या दोन तासात या सगळ्यामुळे तुमचं हृदय अधिक मेहनतीने काम करू लागतं आणि रक्तगाठी तयार होण्याचा धोका वाढतो जो स्ट्रोकचा सुरुवातीचा इशारा असतो त्यातच फ्लेवर्ड क्रीम मध्ये लपलेलं मीठही अनेकांना माहीत नसतं ज्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांवर आणखी ताण येतो जर थंड कॉफी तुमचं रोजचं सकाळचं पेय असेल तर ती घरी बनवा साखर नसलेली कोल रू घ्या आणि थोडं बदामाचं दूध घाला बाजारातून विकत घेतलेली फॅन्सी टॉपिंग्स असलेली कॉफी शक्यतो तरी टाळा हा बदल फार मोठा वाटणार नाही पण तुमचं हृदय आणि मेंदू तुम्हाला त्यासाठी नक्की धन्यवाद देतील वय वाढल्यानंतर आपल्या शरीरात सूज कमी ठेवणं आणि रक्तवाहिन्यांना मोकळं आणि लवचिक ठेवणं हे खूप महत्वाचं असतं पण गोड थंड कॉफी हे याचं उलट करत म्हणून आता शहाणा पर्याय निवडा पॅक बंद फळांचा रस फळांचा रस म्हटलं की तो आरोग्यदायी वाटतो पण जेव्हा तो वाटली किंवा अगदी पॅकेटमध्ये असतो तेव्हा तो फक्त साखरेचा स्फोट ठरतो आणि वयस्कर लोकांसाठी तो फारच घातक ठरतो बहुतांश पॅकबंद रस अगदी शंभर टक्के ज्यूस असं लिहिलेलं असलं तरीही त्यातून फायबर पूर्ण काढलेलं असतं आणि त्यात नैसर्गिक आणि अगदी रेडीमेड साखर भरपूर असते उपाशी पोटी असा रस प्यायल्यावर ही साखर थेट रक्तात जाते आणि ग्लुकोज झपाट्याने वाढतो त्याचबरोबर रक्तदाबही अचानक वाढतो ही झपाट्याने होणारी वाढ हृदय आणि रक्तवाहिन्यांवर जोराचा ताण आणते आणि कालांतराने हृदयविकार किंवा स्ट्रोकचा धोका वाटतो ऑरेंज ज्यूस सफरचंदाचा रस द्राक्षांचा रस हे सगळं दिसायला आरोग्यदायी वाटतं पण फायबर नसल्यामुळे शरीरात त्याचा परिणाम खूप वेगाने होतो जर तुम्हाला फळं खाण्याची सवय असेल तर संपूर्ण फळं पाण्यात ब्लेंड करा त्यात चिया बिया घालून फायबर वाढवा किंवा त्याहून चांगलं म्हणजे फळ तसंच खा आपल्या मेंदूला गरज असते संत आणि स्थिर ऊर्जेची अचानक साखरेच्या पुराची नाही बाटलीतील रस टाळा आणि ताजं पाणी किंवा फळच निवडा हा छोटा बदल तुमच्या मेंदूचं आणि हृदयाचं आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो अनेक ज्येष्ठ व्यक्तींना वाटतं की डाएट सोडा किंवा झिरो शुगर पेय पिणे म्हणजे आरोग्यासाठी चांगला पर्याय कारण यात साखर नसते पण नवीन संशोधन सांगतं ही ही कृत्रिम पेय काही वेळा जास्तच घातक ठरवू शकतात अशा पेयांमध्ये किंवा सुक्रोळ सारखी रसायनं देखील असतात जी शरीरात गोंधळ निर्माण करतात तुमचं पचन खाण्याची इच्छा वाढवतात आणि साखर नसली तरी इन्सुलिनचा स्तर वाढवतात म्हणजे साखर नसतानाही तुमच्या मेंदूवर किंवा रक्तवाहिनीवर वा ताण येतो ही कृत्रिम गोडी देणारी रसायनं रक्ताच्या गाठी होण्याचा धोका वाढवतात हृदयाच्या ठोकरात बिघाड करतात आणि अचानक रक्तदाब वाढण्याची शक्यता निर्माण करतात विशेषतः वयस्कर लोकांमध्ये एका अभ्यासात असं दिसून आलं आहे की ज्येष्ठ लोक दररोज डाईट सोडा घेतात त्यांना स्ट्रोक आणि स्मरणशक्ती कमी होण्याचा धोका लक्षणीय आणि जेव्हा शरीरात पाण्याची जे शरीरा कमतरता होते तेव्हा रक्त जाडसर होतं आणि गाठी होण्याचा धोका मग अशा वेळी काय जर तुम्हाला थोडं फिजी म्हणजे फसफसलेलं पेय आवडत असेल तर घरच्या घरी साधं स्पार्कलिंग पाणी घ्या त्यात लिंबू पिळा किंवा थोडं क्रॅनबेरी रस टाका हे अधिक सुरक्षित ठरेल आता येतो पुढचा मोठा धोका एनर्जी ड्रिंक्स आणि स्पोर्ट्स ड्रिंक्स ही पेये जणू काही तुम्हाला फ्रेश आणि ऊर्जावान ठेवतात असं जाहिरातीमध्ये दाखवलं जातं पण खरं तर या वयात ती शरीराला हानीच पोचवतात अशा पेयांमध्ये खूप साखर तसेच कॅफिन आणि उत्तेजक घटक असतात जे हृदयाची धडधड वाढवतात गतीत बिघाड करतात आणि रक्तदाब खूप वाढवतात काही कंपन्यांच्या पेयांमध्ये गाराणा किंवा टॉरिन सारखी रसायनं देखील असतात जी वृद्ध हृदयासाठी अजिबात योग्य नाही स्पोर्ट्स ड्रिंक्समध्ये कॅफिन कमी असलं तरी त्यात भरपूर मीठ आणि कृत्रिम रंग असतात जे रक्तवाहिन्यांचं आरोग्य बिघडवतात वय साठ पेक्षा जास्त असलेल्या व्यक्तींसाठी ही सगळी भेस शरीरातील पाणी कमी करते रक्ताभिसरण खराब करते आणि यामुळे स्ट्रोकचा धोका थेट वाढतो तुमच्या मेंदूला कायमचं एक संद रक्त पुरवठा हवा असतो आणि हे पेय त्यात अडथळा आणतात त्यामुळे हे पेय तुम्हाला ऊर्जा देण्याऐवजी अशक्तपणा घसा खवखव आणि गाठी निर्माण करणं करतात जर सकाळी ऊर्जा हवीच असेल तर कोमट लिंबू पाणी घ्या त्या चिमूडवर हिमालयीन मीठ घाला हे शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स बॅलन्स करतात आणि शरीरावर अनावश्यक ताणाही येत नाही ही बाजारात मिळणारी पेय वृद्ध लोकांसाठी बनलेलीच नसतात विशेषतः हृदयासाठी तर अजिबातच नाही यामुळे या, या रंगबिरंगी बाटल्यांना भुलू नका खरी गरज आहे मेंदू आणि हृदय सुरक्षित ठेवण्याची आणि एनर्जी ड्रिंक्स त्यासाठी नाहीतच सगळ्यात मोठी चूक सकाळी पाणीच न पिणं ही चूक खूप जण करतात आणि ती चूक होते अगदी दिवसाची सुरुवात होताच झोपेतून उठल्यावर सात ते आठ तास पाणी न मिळाल्यामुळे शरीर कोरडं झालेले असतं रक्त जाडसर झालेले असतं मेंदूच्या पेशींना द्रवाची तीव्र गरज असते आणि हृदयाला खूप कष्ट घ्यावे लागतात घट्ट झालेल्या रक्तवाहिन्यांमधून रक्त ढकलण्यासाठी सकाळी पाणी न म्हणजे जणू इंजिनात ऑइल न घालता गाडी चालवण्याचा प्रयत्न करणं थेट व्हायचा धोका कधी ना कधी काहीतरी बिघडणारच आणि ही एक चूक जी अनेक जण दररोज करतात ती रक्ताच्या गाठी होण्याचा धोका तीनपट वाढवते मेंदूंपर्यंत ऑक्सिजन कमी पोहोचतो आणि स्ट्रोक होण्याची शक्यता खूपच वाढते साठ वर्षांवरील लोक यासाठी विशेषतः अधिक धोक्यात असतात कारण वय जसं जसं वाढत तसं तसं तहान लागण्याची जाणीव कमी होऊ लागते त्यामुळे अनेकांना पाणी प्यावं असं वाटतच नाही पण खरं तर याच वयात शरीराला पाण्याची सर्वाधिक गरज असते सकाळी उठल्यावर चहा कॉफी किंवा ज्यूस पिण्याआधी एक पूर्ण ग्लास कोमट पाणी प्या बर्फ नाही स्वादिष्ट काहीही नाही फक्त साध शुद्ध पाणी ही एक साधी सवय शरीरात साचलेले घाण पदार्थ बाहेर टाकते रक्ताविसरण सुरू करते आणि रक्तवाहिन्या सैल करते हाच तो सुरुवातीचा घोट आहे जो तुमच्या हृदयाला आणि मेंदूला त्यांच्या कामासाठी आवश्यक असलेली ऊर्जा आणि ऑक्सिजन पोहोचवतो ही यादीतील सर्वात महत्वाची सवय आहे रोज तरी प्राण वाचवते म्हणूनच उद्याची सकाळ थोडी वेगळी ठेवा स्वतःसाठी एक छोटा पण मोठा बदल करा उठल्या उठल्या पाणी प्या मग बाकी सगळं करा आणि हेच आहे ते पाच सकाळचे सवयीचे प्रकार जे वयाच्या प्रका। साठी नंतर शांतपणे तुमच्यावर स्ट्रोक धोका वाढवत असतात लोक बहुतेक वेळा याकडे दुर्लक्ष करतात पण खरी गोष्ट अशी आहे की फक्त तुम्ही काय खातात हे महत्वाचं नाही तुम्ही काय पिता आणि काय पिणे हे त्याहूनही जास्त महत्वाचं आहे अगदी एक छोटी चूक जसं की पाणी विसरणं किंवा सकाळी चुकीचं पेय घेणं तुमचं संपूर्ण आयुष्य उलथवून टाकू शकतं पण चांगली बातमी अशी आहे की हे सगळं बदलणं तुमच्या हातात आहे अगदी उद्याच्या सकाळपासूनच एक छोटासा शहाणा बदल तुमचं हृदय सुरक्षित ठेवू शकते मेंदूला पोषण देऊ शकतो आणि स्ट्रोकचा धोका कमी करू शकतो म्हणून आजपासूनच सतर्क व्हा कारण प्रतिबंध करणं हे उपचार करण्यापेक्षा नेहमीच चांगलं असतं जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला असेल तर तो तुमच्या जवळच्या माणसांनाही शेअर करा कदाचित त्यांचाही आयुष्य वाचू शकेल लक्षात ठेवा सकाळी तुम्ही काय पिता याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर खूप मोठा असतो म्हणून सुरक्षित राहा भरपूर पाणी प्या आणि शहाण्या निर्णयांनी तुमचं हृदय आणि मेंदू बळकट ठेवा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद